नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? बरे ना? 9 तारखेला चैत्र नवरात्री आहे. चैत्र नवरात्री आपल्याला 4 नवरात्री येतात, 2 गुप्त नवरात्री, एक शारदीय आणि एक चैत्र नवरात्री. तर ह्या नवरात्रीमध्ये आता नाही, चैत्र नवरात्री आहे 9 तारखेपासून, त्या दिवशी गुढीपाडवा पण आहे. तर चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुलदेवतेची सेवा करायची आहे. कुलदेवतेची सेवा त्याच्यामुळे आपल्या आयुष्यातले सगळे दरवाजे उघडे होतात. मेन म्हणजे आपल्याला आपल्या कुलदेवतेला विसरायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. कुलदेवतेची सेवा करायची आहे. तुम्ही घरातून तुम्ही सप्तशक्तीचा पाठ करू शकता. पहिल्या दिवशी, पहिल्या नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते तुम्ही 9 दिवस तुम्ही जेवढे पठण करू शकता, 1 1 9 11 21 51 108 अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीचे पाठ करू शकता. मी तर म्हणते नवरात्रीचे 9 दिवस 9-9 पाठ चालू करा. तुम्ही एका दिवशीला 9 पाठ तुम्ही अनुष्ठान करू शकता. जसं आपण स्वामींचं पारायण करायला अनुष्ठान घेतो त्याचप्रमाणे durga मातेचं नाव घेऊन, आपल्या कुलदेवतेचं नाव घेऊन हातात फूल, पाणी, अक्षता, हळदी कुंकू घेऊन अनुष्ठान करायचं आहे की मी 9 दिवस तुझे 9 पाठ चालू करणार आहे. मग तुम्हाला जे काही करायचं आहे, तुम्हाला सप्तशक्तीचं पाठ करायचं आहे ते करू शकता. कुंजिका स्तोत्र याचं पठण करू शकता. जसं तुम्हाला जे जमते तुम्हाला ते करू शकता. त्याचबरोबर आपल्या स्वामींची नामस्मरण 11 माळी तुम्हाला करायची आहेत. पहिलं सुरुवातीला तुम्हाला काय करायचं तर स्वामींचं स्तवन चालू करायचं आहे. गणेशाला वंदन करून, गणेशाला वंदन करताना तुम्हाला साष्टांग नमन माझे गौरीपुत्रा विनायका हे स्तोत्र पहिलं पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्या स्वामींचं नामस्मरण, स्वामींचं स्तवन, त्यानंतर स्वामींचं नामस्मरण आणि त्यानंतर तुम्ही अनुष्ठान करून तुमची जी काही सेवा आहे कुलदेवतेची तुम्ही चालू करू शकता. ते 9 पाठ केल्यानंतर तुम्हाला कुलदेवीच्या नावाने आरती करायची आहे. मग स्वामींची आरती करायची आहे, गणेशांची आरती करायची, कुलदेवीची आरती करायची, नंतर स्वामींची आरती करायची. त्यानंतर तुम्हाला स्वामींचं हे तारक मंत्र बोलायचं आहे. तारक मंत्रानंतर तुम्हाला तुमचं जी नित्यसेवा संपवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही तुमचं अनुष्ठान चालू करा. कुलदेवतेच्या याच्यामुळे, सेवेमुळे आपल्या घरातील जे काही अडलेली कामं आहेत, आपल्या मुलांची प्रगती, आपली प्रगती, आपल्या घरात जे काही बाहेरील दोष आहेत, घरातले दोष आहेत ते दूर निघून जातात. कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्या मुलांवर, आपल्या नवऱ्यावर, आपल्या सौभाग्यावर, आपल्या घरावर तो पूर्णपणे राहतो आणि कुलदेवता काही संकट यायच्या अगोदर आपल्याला सावध करते, आपलं रक्षण करते त्या प्रत्येक संकटापासून. त्यामुळे त्या कुलदेवतेला आपल्याला विसरायचं नाही आहे. त्यावेळी तुम्ही कुलदेवीची ओटी काढू शकता पहिल्या दिवशी. त्या ओटीमध्ये एक नारळ, चांगल्या केसवाला नारळ, त्याच्यानंतर तिला एक साडी, जशी तुमची इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. नाही जमलं तर खणं नारळाचं पण तुम्ही ओटी भरू शकता. त्या सुवासिक गजरा, जसा मोगरा आहे, चाफ्याचं फूल आहे, तुम्ही ते ठेवू शकता. एक छोटी अत्तरची बाटल, गुलाब अत्तर किंवा जे काही तुम्हाला आवडतं ते अत्तर तुम्ही ठेवू शकता. छोटी कुपी. त्याच्यानंतर कुलदेवाच्या नावाने कुलदेवीच्या ओटीमध्ये तुम्हाला खायचं पान ठेवायचं आहे, म्हणजेच तांबूळ. देवीला सगळ्यात प्रिय आहे खायचं गोड पान, ते गोड पान तुम्ही त्या ताटात ठेवू शकता. आणि वेलची, 5 वेलची, 5 लवंग त्या ओटीबरोबर तुम्हाला ओटीचं सामान, तांदूळ, अख्खे तांदूळ आहे, याप्रमाणे तुम्हाला देवीची ओटी काढायची आहे. ती ओटी तुम्ही कुठल्याही मंदिरात जाऊन ओटी भरू शकता देवीच्या नावाने. आणि कुलदेवीचे तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. कुलदेवतेच्या नावाने तुम्हाला जर कुलदेवतेची नाव माहिती असेल तर त्या नावाने तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. 108, 1 माळी, 11 माळी, किंवा नाही जमत असेल तर ओम श्री कुलदेवे नमः, ओम श्री कुलदेवे नमः या मंत्राचा नामस्मरण करायचं आहे 108 किंवा 11 माळी, जसं तुम्हाला जमेल तसं. तर आणि कुलदेवीला तुम्हाला कापूर, धूप, दीप दाखवायचा आहे, अक्षता फूल अर्पण करायचे आहे आणि तिची आरती करायची आहे आणि तिच्यासाठी काही खीर वगैरे तुम्ही ठेवू शकता. असं तुम्हाला प्रत्येक नवरात्रात करायचं आहे. या नवरात्रामध्ये तुम्ही तुमच्या घरातील जे काही नकारात्मक गोष्टी आहे बाहेर काढू शकता. तर त्यासाठी ही उपासना केलेलं खूप चांगलं आहे आणि उपासना करा. आणि रोज तुम्हाला नित्यसेवेमध्ये आपल्याला स्वामींचं रोज अध्याय तुम्हाला घ्यायचे आहे, 1 अध्याय, 3 अध्याय, जसं तुम्हाला नित्यसेवा तुम्ही करता ती चालू ठेवायची आहे. आणि सकाळी उठून हुंबरटाला हळदीचं लेपन करायचं आहे, गोमूत्र शिंपडायचं आहे घरामध्ये, हळदीयुक्त पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. अशा प्रकारे निगेटिव्ह ऊर्जा घालवण्यासाठी तुम्ही ही एक सेवा चालू करू शकता. तर तुम्हाला ही माझी सेवा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या सबस्क्राईब बटनच्या पुढे जो बेल आयकन आहे तो प्रेस करा, म्हणजे तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळून जाईल. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओ सकट. नमस्कार.